संजय गायकवाड यांनी का केले अकरा लाखाचं बक्षीस जाहीर राहुल गांधी यांच्यावर? मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळणं तर दूरच, आता ज्यांना आरक्षण आहे त्यांचंही संपवणार. खासदार राहुल गांधी यांनी विदेशात केलेल्या आरक्षण संपवणाऱ्या विधानाचा बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी खरपूस समाचार घेत चक्क त्यांची जीभ काढून आणणाऱ्या व्यक्तीला अकरा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करून एकच खळबळ मागून टाकली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा हा वाद आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये टाकणार आहे. नेमकं धनगर मराठा यांना आरक्षण देण्यासंदर्भात आंदोलन आणि चर्चा सुरू असताना केलेलं हे विधान आता निवडणुकीपूर्वी चांगलंच तापणार आहे.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं आधी रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपवणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन.
राज्यात मराठा आरक्षण मिळेल का?
आता मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण मागणी होत असतानाच राहुल गांधी त्यांना आरक्षण मिळण्यापूर्वी म्हणतात आम्हाला आम्हाला आरक्षण संपवायचं आहे. म्हणजे एकीकडे विधानसभेत लोकसभेत त्यांची मदत घ्यायची, दुसऱ्या दुसरीकडे आरक्षण संपवण्याची त्यांचं षडयंत्र रचायचं. याचा अर्थ हे सगळ्या समाजाला धोका देणार आहे. जसा बाबासाहेब आंबेडकरांना यांनी धोका दिला निवडणुकांमध्ये, तसा आता बाबासाहेबांच्या संविधानाला धोका देण्याची तयारी काँग्रेस पार्टी या ठिकाणी करत आहे.